अखेर राज ठाकरे परदेशातून परतले आणि पुन्हा एकदा राज आणि उद्धव एकत्र येण्यावरून चर्चा सुरू झाल्यात. राजकीय वर्तुळातील अनेकांनी यावर प्रतिक्रिया देऊन या युतीचं स्वागत केलंय. राजकीय हालचालींना वेग आला असून युतीबाबत सकारात्मक वातावरण असल्याचं बोललं जात आहे. बघूया.
राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांनी जोर धरलाय. एका पॉडकास्टमधून राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना एकत्र येण्याचं आवाहन केलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनीही जाहीर कार्यक्रमातून सकारात्मक प्रतिसाद दिला. यानंतर राज्याच्या राजकारणात मनोमिलनाच्या चर्चा सुरू झाल्या. परदेशातून आल्यानंतर राज ठाकरे यावर बोलतील असं मनसेकडून सांगण्यात आलं होतं. त्यामुळं राज ठाकरे परतल्यामुळे आता हालचालींना वेग आल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे युतीबाबत सकारात्मक असल्याचं सांगून संजय राऊतांनी उत्सुकता वाढवली आहे.
ज्या भावना आहेत त्या भावना आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. स्वतः माननीय उद्धव ठाकरे हे या विषयावर अत्यंत सकारात्मक आहे, अत्यंत सकारात्मक आहे. आणि माननीय उद्धवजींचा हा सकारात्मक विचार महाराष्ट्राचं राजकारण भविष्यामध्ये पूर्णपणे बदलून टाकल्याशिवाय राहणार नाही.
राज्याच्या राजकीय वर्तुळात यावरनं प्रतिक्रिया उमटल्या. शरद पवारांनीही राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याबाबत भाष्य केलंय.
एकत्र आले तर राज्याच्या राजकारणाला एक नवीन दिशा मिळू शकेल का?
असे आता आपण पवित्र प्रांगणामध्ये आहोत. या पवित्र प्रांगणामध्ये राजकारण आणू नका, राजकीय प्रश्न आणू नका. कोण कुटुंब एकत्र येत असेल तर आनंद आहे, परंतु त्यासंबंधीचं भाष्य करण्याचा आता प्रसंग नाही.
लोकसभा आणि विधानसभेनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वेध लागले. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास बीएमसी निवडणुकीत चित्र वेगळं दिसू शकतं असं बोललं जातंय आणि याच पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांनीही या युतीच्या चर्चांवर प्रतिक्रिया दिली आहे.
की उद्धव आणि राज पॉसिबिलिटी मलाही वाटते की ती एकत्र येतील आणि ही अस्तित्वाची लढाई असं मी त्या ठिकाणी मानतो.
BMC आहे.
ते BMC आहे हा बरोबर. तुम्ही जर टिकलात तर BMC, तुम्ही टिकला नाही तर कुठे BMC?
दरम्यान हुतात्मा चौकात मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि खासदार सुप्रिया सुळेंची भेट झाली. सुप्रिया सुळे हुतात्मा स्मारकाला अभिवादन करण्यासाठी दाखल झाल्या होत्या. त्यावेळी त्यांची आणि राज ठाकरेंची भेट झाली आहे. यावेळी दोघांमध्ये 2 ते 3 मिनिटं संवादही झालाय.
एकतर ठाकरे कुटुंबाचे आणि पवार कुटुंबाचे 6 दशकाचे प्रेमाचे ऋणानुबंध आहेत. कैलासवासी बाळासाहेब आणि मीनाताई आणि माझ्या आई वडिलांचे अतिशय प्रेमाचे संबंध आहेत. त्यांनी एकामेकाच्या विरोधात टोकाची भूमिका राजकीय घेतली, पण आमचे कौटुंबिक संबंध दोन्ही बाजूनी जपले गेले आणि तेच संस्कार हे माझ्यावर झालेले आहेत. त्याच्यामुळे अर्थातच उद्धवजी आणि राजजी हे दोघंही माझ्यासाठी भावासमान आहेत आणि ते दोघं एकत्र येत असतील तर मी आधीही बोललेले आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी दोघंही मनाचा मोठेपणा जो दाखवत आहेत हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि माझे तर कौटुंबिक संबंधी आहेत, त्याच्यामुळे एखादं कुटुंब एकत्र येत असेल आणि त्यातून चांगलं राज्याचंही होणार असेल तर अर्थातच कोणीही व्यक्तीची थोडीशी जबाबदारी आहे ती अर्थातच त्याचं स्वागतच करणार.
राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी नाहीये. मात्र यावेळी चर्चेचा सूर कधी नव्हे इतका सकारात्मक दिसतोय. दोन्ही बाजूनं युतीसाठी पावलं टाकली जात आहे. त्यामुळे ही केवळ चर्चाच न राहता युतीबाबत ठोस पावलं उचलली जाण्याची शक्यता आहे.